अहिल्यानगर मनपा आयुक्तांनी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर केलेल्या कारवाईबाबत खासदार निलेश लंके यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याबाबत पत्र दिलंय. अहिल्यानगर मनपा आयुक्तांनी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर वैयक्तिक आकसापोटी केलेल्या कारवाईबाबत खासदार निलेश लंके यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र दिलं असून यात म्हटलंय, अहिल्यानगर मनपा आरोग्य विभाग वैद्यकीय आरोग्य अधिकारी अनिल बोरगे यांच्यावर आयुक्त आरोग्य सेवा यांच्याकडील 21 फेब्रुवारी 2024च्या परिपत्रकानुसार राज्य शासनाअंतर्गत अधिकाऱ्यांचे विविध राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमांच्या निर्देशांकाचं रँकिंगमध्ये चुकीचा आधार घेऊन तसेच शासन नियम डावलून बेकायदेशीरपणे सक्तीच्या रजेवर पाठवल्याबाबत माहिती मिळाली. याबाबत संबंधित विभागातील आरोग्य कर्मचारी यांच्यावर देखील कारवाई करण्यासाठी समिती नेमल्याबाबत समजतंय. यात वैयक्तिक आकसापोटी ही कारवाई झाल्याचं निदर्शनास येत आहे. डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर NUHM आणि केंद्र शासनाच्या कार्यक्रमांसाठी उद्दिष्टपूर्ती करण्याकरिता मार्च 2025 अखेरचा वेळ निर्धारित करण्यात आलाय. त्यामुळे संबंधित कामकाजात अडथळा निर्माण होणार नाही या दृष्टीनं डॉक्टर बोरगे यांची सक्तीची रजा रद्द करून त्यांना पुन्हा ड्युटीवर रुजू करून घेण्याबाबत आपल्या स्तरावरून आदेश पारित होण्यासाठी शिफारस करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.